Daryapur बाजार समितीद्वारा संचालित अकोट रोडवर असलेल्या पेट्रोल पंपावरती प्रशासक राजवटीमध्ये झालेल्या घोटाळ्यासंबंधामध्ये सखोल चौकशी करण्याची मानसिकता नवनिर्वाचित संचालक मंडळाने केली असून या संबंधातील पावले आपण उचलत आहोत. या संबंधामध्ये संशयित असलेल्या तथा दोषी असलेल्यांच्या नावे पोलीस तक्रार करण्यात आली असून या संबंधात अहवाल सुद्धा जिल्हा निबंधक यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. याविषयी संचालक मंडळाने मागील बैठकीमध्ये सुद्धा विविध निर्णय घेतले असून यातील बरीचशी रक्कम वसूल करण्यात आलेली आहे. तसेच शासनाच्या ऑडिटनंतर दूध का दूध व पाणी का पाणी होईल तोपर्यंत वाट पहा असे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. दर्यापूर बाजार समितीच्या संचालक मंडळाने मागील तीन महिन्यापूर्वीच पदभार स्वीकारला असून या अगोदर प्रशासक राजवट होती. त्या काळातील झालेल्या अनियमिततेवर आपण बोट ठेवून झालेला प्रकार उजागर केला आहे. यासह प्रशासकांनी केलेल्या सर्वच कामांची सखोल चौकशी करण्यात येणार आहे. या संबंधामध्ये जिल्हा निबंधक पुणे यांनी पणन संचालनालय विभागातील गवळे यांची ऑडिटर म्हणून नेमणूक सुद्धा केली आहे. ऑडिटर यांच्या तपासणीनंतर या प्रकारातील घोळ व दोषींवर सिद्धता करता येणार आहे. बाजार समितीद्वारा संचालित असलेल्या पेट्रोल पंपावरती ऑइलचा सुद्धा मोठा घोळ समोर आलेला असून यातीलही तपासणीसाठी तपासनीसाची नेमणूक केलेली आहे. ऑइलचा साठा सुद्धा कार्यालयात जमा करण्यात आलेला आहे. नवनिर्वाचित संचालक मंडळाने पदभार स्वीकारल्यानंतर बाजार समितीच्या पेट्रोल पंपाची तपासणी त्यांनी केली असून एकूण पस्तीस लक्ष रुपये नफा झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. मात्र बँक खात्यामध्ये केवळ वीस लक्ष रुपये जमा असल्याचे दिसल्यानंतर उर्वरित रक्कम कुठे आहे याची तपासणी आपण केली. त्यामधील चार लक्ष पंच्याऐंशी हजार रुपये वसूल झालेले असून एक लक्ष सत्तेचाळीस हजार रुपये उधारी सुद्धा वसूल करण्यात आली आहे. यामध्ये आता जवळपास सात लक्ष रुपयाचा फरक लक्षात आल्यानंतर तातडीने कार्यवाही करण्यासाठी पावले उचलण्यात आली आहे. प्रशासक राजवटीमधील ऑडिट पूर्ण झाल्यानंतर सर्व सत्यता बाहेर येणार आहे असे सभापती सुनील गावंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. या पत्रकार परिषदेला सभापती सुनील गावंडे, उपसभापती श्रीकृष्ण उर्फ राजीव कराळे, संचालक अडते व्यापारी प्रभाकर तराळ, राजेश राठी, संचालक अनिल भारसाकळे, साहेबराव भदे, भारत आठवले इत्यादी संचालकांबरोबरच पॉवर ऑफ मीडियाच्या सदस्यांची सुद्धा उपस्थिती होती. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.